एके समयी भगवान म्हणजे भगवान बुद्ध भिक्खूंना म्हणाले, सत्कर्म करण्याचे भय बाळगू नका. सत्कर्म म्हणजे चांगले कर्म करण्याचे भय, भीती बाळगू नका. चांगले कर्म करताना घाबरायचे नाही. सौख्य, ईप्सित, प्रिय आणि आनंददायक या सर्वांचे दुसरे नाव म्हणजे सत्कर्म. सौख्य, सौख्य म्हणजे सुखीपणा किंवा समाधान. ईप्सित, ईप्सित म्हणजे इच्छिलेले, मनात इच्छिलेले किंवा इच्छा केलेले. प्रिय आणि आनंददायक, आनंददायक म्हणजे आनंद देणारे. या सर्वांचे दुसरे नाव म्हणजे सत्कर्म, चांगले कर्म.